नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिका आणि नाटक विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री शलाका पवार यांच्यासोबत दुर्दैवी घटना घडली आहे. शलाका यांचा दादरला भीषण अपघात झाला. इतकंच नव्हे तर त्यांच्या पायाला अठरा टाके पडले. परंतु तरीही आधीच ठरलेलं असल्याने शलाका यांनी नाटक आणि मालिकेचं शूटिंग सुरूच ठेवलं. शलाका पवार काही दिवसांपूर्वी त्यांच्या दुचाकीवर बसून मुलीसोबत ठाण्याला प्रवास करत होत्या. यावेळी महानगरपालिकेच्या कचऱ्याच्या गाडीमधील लोखंडाची एक जड वस्तू अचानक रस्त्यावर पडली. ती वस्तू शलाका यांच्या पायाला जोरात घासून गेली. त्यामुळे त्यांचा अपघात झाला आणि त्यांना तब्बल अठरा टाके पडले. या अपघातामुळे त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला होता. शलाका सध्या हीच तर फॅमिलीची गंमत आहे या नाटकात अभिनय करत आहे. शलाका पवार यांनी आई कुठे काय करते मालिकेत अनघाच्या आईची भूमिका देखील साकारली होती. तर मित्रांनो, तुम्हाला प्रसिद्ध अभिनेत्री शलाका पवार आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.